नमस्कार, आयुर्वेद आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शरीरामध्ये पित्तदोष वाढलेला असताना कुठल्या प्रकारचे घरगुती काही home remedies तुम्ही यूज करू शकता तुमचा पित्तदोष कमी करायला, त्याबद्दल आपण या व्हिडिओत माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे, आयुर्वेद आणि मूलतत्व आमच्या या प्लेलिस्टमध्ये पित्तदोष वाढलेले असताना कुठले लक्षणं दिसून येतात, त्यासोबतच पित्तदोषामुळे होणारे चाळीस प्रकारचे रोग कुठले आहेत आणि पित्तदोष म्हणजे काय, तर या संदर्भातले सगळे जे व्हिडिओज आमचे या प्लेलिस्टमध्ये आहेत दिलेले, त्या सगळ्यांचे ज्या लिंक आहेत त्या आम्ही इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तुम्ही जरूर सगळे व्हिडिओज बघा, जेणेकरून या व्हिडिओत आपण कुठल्या विषयावर बोलत आहोत याची तुम्हाला कल्पना येईल. शरीरात वाढलेलं पित्त कमी करण्यासाठी जर घरातल्या काही अन्नपदार्थांचा विचार केला तर त्याच्यात आयुर्वेदाने सांगितलेलं सगळ्यात पहिलं येईल ते म्हणजे तूप. हे तूप तुम्ही गाईचं वापरू शकता किंवा म्हशीचं सुद्धा वापरू शकता, पण गाईचं तूप हे आयुर्वेदाने उत्तम प्रतीचं किंवा त्याच्यावरचं एक परफेक्ट औषध असं सांगितलेलं आहे. एक ते दोन चमचे तुम्ही तुमच्या आहारात याचा समावेश करू शकता. तुम्ही पोळीला लावून, भाकरीला लावून किंवा वरणात घालून सुद्धा हे तूप खाऊ शकता. तुपामुळे पित्त कमी व्हायला मदत होते, त्यासोबतच तुमचा जठराग्नी सुद्धा प्रदीप्त होतो. आयुर्वेदानुसार दुसरं कमालीचं इफेक्टिव्ह औषध पित्तावरचं ते म्हणजे आवळा. आवळा हा तुम्ही सीझन्स ज्या वेळेला असतो आवळ्याचा त्यावेळेला तुम्ही कच्चा आवळा खाऊ शकता. तुम्हाला वर्षभर आवळा साठवून ठेवायचा असेल तर तुम्ही त्याचा मुरब्बा बनवून ठेवू शकता, तुम्ही त्याची कँडी बनवून ठेवू शकता. आजकाल वेगवेगळ्या प्रकारे आवळा हा साठवून ठेवता येतो. तर या सगळ्या प्रकारे तुम्ही आवळ्याचं सेवन जर वर्षभर केलं तर त्याने सुद्धा तुमचा पित्तदोष कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार लोणी हे सुद्धा पित्त कमी करायला एक खूप छान औषध आहे. तर लोणी कसं खायचं असेल तर ताजं लोणी जे आहे ते एक चमचाभर, छोटा चमचाभर लोणी एका छोट्या खडीसाखरेच्या तुकड्याबरोबर सकाळ संध्याकाळ सात दिवस जर घेतलं तर त्याने सुद्धा पित्तदोष कमी व्हायला मदत होतो. चौथं औषध सांगितलं आहे आयुर्वेदामध्ये ते आहे काळे मनुके. तर साधारण आठ ते दहा काळे मनुके तुम्ही सकाळ संध्याकाळ जर चावून चावून खाल्ले तर त्याने पित्तदोष कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला चावून खाणं शक्य नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्री त्याला पाण्यात भिजवून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी कुस्करून ते पाणी प्यायलात तरी त्याने सुद्धा पित्त कमी व्हायला मदत होते.
आयुर्वेदानुसार सहा रस सांगितलेले आहेत, त्यापैकी आंबट, तिखट आणि खारट या पदार्थांमुळे पित्तदोष वाढतो. पण पित्त कमी करायला गोड, तुरट आणि कडू रसाचा वापर करायला आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. गोड रसामध्ये पदार्थ येतात गुलकंद, काळे मनुके, लोणी, तूप हे सगळे. कडू पदार्थांमध्ये जसं की कारलं आहे, कडुलिंब आहे, यांच्यामुळे पित्त कमी व्हायला मदत होते. तुरट रसामध्ये आवळा, डाळिंब यांसारख्या घटकांमुळे सुद्धा तू पित्त कमी व्हायला मदत होते. या उपाययोजना केल्या तरी पण जर पित्त कमी होत नाही तर त्यासोबतच काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायची आहे. काही गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारातनं जरा वर्ज्य कराव्या लागतील, पथ्य पाळावं लागेल. पहिलं आहे की फर्मेंटेड पदार्थ जसे की इडली, डोसे, ढोकळा, आंबवलेले पदार्थ ज्याला आपण म्हणतो ते पित्त वाढलेलं असताना टाळायचे आहेत. त्यानंतर सर्व प्रकारचं जंक जेवढे पण आहेत, पिझ्झा, बर्गर, पॅटी, सँडविचेस, सगळ्या प्रकारचं जंक तुम्हाला यावेळेला अवॉइड करायचं आहे. यामुळे सुद्धा पित्तदोष वाढतो. बेकरी प्रॉडक्ट्स जे असतात ज्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, ज्याच्यामध्ये वेगवेगळे केमिकल्स टाकून ते साठवलेले असतात, प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला असतो, ते अन्नपदार्थसुद्धा संपूर्णतः टाळायचे आहेत. चहा, कॉफी या दोघांनाही कमी करायचं आहे. चहा आणि कॉफी दोघांमुळे सुद्धा उष्णता वाढते आणि पित्तदोष वाढतो. अल्कोहोल, स्मोकिंग या ठिकाणी बंद करायचं आहे. झोपण्याच्या आणि जेवणाच्या वेळा या अत्यंत काटेकोरपणे पाळल्या गेल्या पाहिजेत. जेवणाच्या वेळा जर योग्य नसतील तर त्याचा सगळ्यात पहिला परिणाम तुमच्या पोटावर होतो, तुमच्या पचनशक्तीवर होतो आणि त्यातून पित्तदोषाचे तक्रारी सुरू होतात. तेव्हा जेवणाच्या आणि झोपण्याच्या दोन्ही वेळा या नियमित पाळल्या गेल्या पाहिजेत. तर ही होती पित्तदोषासंदर्भात आयुर्वेदामध्ये सांगितलेले काही इझी home remedies ज्या तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आयुर्वेद आणि योग संदर्भात कुठल्याही प्रकारची नवीन माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.